शोशल मिडीया प्लॅटफॉर्म हे चुकीचं नाही. जर एखादी व्यक्ती पुराव्यानिशी जर बोलत असेल तर ते चुकीचं नाही. तुम्ही कुणालाही कंट्रोल करू शकता, मात्र सोशल मीडियाला नाही. याच्यात चूक काय, बरोबर काय हे शोधणं गरजेचं फार महत्त्वाचं आहे. पण अनेक जण एकमेकावर टीका करत असतात. ठीक आहे, करत असतील, कारण खरं काय खोटं काय हे जर तू ती व्यक्ती सिद्ध करत असेल तर आपण बघणं गरजेचं आहे. आपण त्याची शहानिशा केली पाहिजे. दोघांमधला जो संवाद आहे त्यातून काय आपण घेतलं पाहिजे हे आपल्यावर अवलंबून आहे. कारण दोघांची चर्चा चालू असताना आपण तिसऱ्यानी जी कमेंट करताय हे चुकीचं आहे. समोरच्याच्या जर दोन पार्टी असतील, ते एकमेकाबद्दल बोलत असतील, तर आपण दोघांचं म्हणणं समजून घेऊन त्यावर प्रतिक्रिया देणं, त्यावर उत्तर देणं फार गरजेचं आहे. त्यामुळं कमेंट करत असताना, बोलत असताना आपण जाणून बुजून एखाद्यावर व्यक्तिगत टीका करू शकत नाही, कारण त्याचा आपल्याला त्याच्याबद्दल माहिती नसेल तर त्यावर आपण बोलणं हे चुकीचं आहे. आपल्याला काय घ्यायचं सोशल मीडियाच्या माध्यमातून, काय नाही हे आपण ठरवायचं. पण एखाद्यावर व्यक्तिगत टीका करायची नाही, एखाद्याचं मन दुखवायचं नाही. अनेक गोष्टी सोशल मीडियावर येत असतात, चांगले वाईट, त्यातून काय आपल्याला घ्यायचं आहे हे आपण ठरवायचं. आता अनेक जण एकमेकांना ट्रोल करत असतात, ते आपण व्हिडिओ बघतो, त्यामध्ये खूप वेळ जातो आपला. ठीक आहे, प्रत्येकांच्या शोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्याचं घर चालत असेल तर तो जर त्याचा विषय मांडत असेल तर त्याला आपण किती वेळ द्यायचा हे आपण ठरवायचं, मात्र त्याला दोष द्यायचा नाही, त्याला वाईट म्हणायचं नाही, हे आपण ठरवायचं. आपण जर आपला दृष्टिकोन चांगला असेल, आपल्या नजरेत जर एखादी व्यक्ती चांगली असेल तर त्या व्यक्तीला आपण चॉईस करा.
आपल्याला दुसऱ्यांना बोलण्याचा अधिकार नाही. त्याबद्दल माहिती नसेल तर आपण त्यांना चुकीचं ठरवू शकत नाही, कारण शोशल मीडियाच्या माध्यमातून सगळंच खरं असं दिसत नाही. प्रत्येक गोष्ट हे दाखवणारी खरी पण असू शकते, खोटी पण असू शकते. हेच शोधण्यासाठी आपल्याला शोशल मीडिया त्यातून जी घेणार आहात, शोशल मीडिया बघणं इतकं सोपं नाही. एखादी चित्र आपल्यासमोर आलं तर आपल्याला खरोखरच ते शंभर टक्के आपल्याला खरं वाटतं, हेच कुठंतरी आपलं चुकतं. त्याचा शोध आपण घेतला पाहिजे. त्यातून काय घ्यावं काय नाही घ्यावं हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. एवढंच सांगणं आहे. बाकी आपण जसं मला समजेल त्या विषयावर मी बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण मी शोशल मीडियावरती जास्त दिसत नाही. मात्र तुमचा जर चांगला प्रतिसाद असेल, तुमचं जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपण सपोर्ट करा, एवढंच सांगणं आहे.